येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघातील युवक युवतींना रोजगाराची सुवर्णसंधी. कुणाल दराडे फाउंडेशन आयोजित रोजगार मेळावा व स्वयंरोजगार मार्गदर्शन शिबिर दिनांक 14 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता. ठिकाण MIT engineering व पॉलिटेक्निक महाविद्यालय, मनमाड रोड, धानोरे, तालुका येवला. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर आत्ताच संपर्क करा अथवा QR code scan करा. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. कमांडो डिफेन्स करिअर अकॅडमी नगरसूल या ठिकाणी सैनिक हो तुमच्यासाठी हा कार्यक्रम यशस्वी संपन्न झाला. महाराष्ट्र शासनाच्या महसूल सप्ताह योजनेअंतर्गत सैनिकांच्या समस्यांचे निवारण करण्यासाठी सैनिक हो तुमच्यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन येवल्याचे तहसीलदार आबा महाजन यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले होते. या कार्यक्रमामध्ये येवला तालुक्यातील सर्व आजी माजी सैनिकांच्या प्रशासकीय समस्या, वाद, तंटे, फौजदारी समस्या यावर तहसीलदार आबा महाजन यांनी अर्ज स्वीकारले. यानंतर सर्व अर्जांचे वाचन करून लवकरात लवकर या अर्जांचा निपटारा केला जाईल अशी ग्वाही तहसीलदार महाजन यांनी यावेळी दिली. याप्रसंगी येवला तालुका गटविकास अधिकारी सुरेश पाटेकर, माजी सैनिक सुशील शिंदे, भाऊसाहेब आदमने, रमेश तनपुरे, तुकाराम लोखंडे आदी अधिक प्रमुख मान्यवरांसह इतर माजी सैनिक व आजी सैनिकांचे पालक उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी डिफेन्स करिअर अकॅडमी नगरसूलचे संचालक तथा माजी सैनिक अनिल सुखदेव वैरे यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाच्या ठिकाणी harghartiranga या अभियानाचा शुभारंभ देखील करण्यात आला. दरम्यान तहसीलदार आबा महाजन यांनी कमांडो डिफेन्स करिअर अकॅडमीच्या व्यवस्थापनाबद्दल समाधान व्यक्त करत भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छाही दिल्या. SK9 Yeola न्यूजसाठी प्रशांत कळंके, येवला.
या महसूल पंधरवाड्यातील कार्यक्रमानिमित्त आज नगरसूल या ठिकाणी डिफेन्स कमांडो अकॅडमी मार्फत आज कार्यक्रम आयोजित केलेला होता. या कार्यक्रमाला आजी माजी सैनिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या ठिकाणी जवळपास 18 अर्ज प्राप्त झालेले आहेत. त्या ठिकाणी विशेषतः रस्ता वहिवाट असेल, फेरफार नोंद असेल किंवा वेगवेगळे जे अपील आहेत, दाखल आहेत त्या संदर्भात असेल, शिवरस्ता असेल या संदर्भातले अर्ज आहेत, काही पोलीस स्टेशनशी संबंधित आहेत, काही पंचायत समितीशी संबंधित आहेत. या सगळ्या अर्जांवर आम्ही तातडीने कारवाई करणार आहोत आणि संबंधित अर्जदारांना तसा पत्रव्यवहार देखील करणार आहोत. मागील वर्षी देखील आम्ही असाच स्वरूपाचा कार्यक्रम जळगाव नेऊर या ठिकाणी आयोजित केला होता आणि त्यातल्या जवळपास 70-75 तक्रारी या जागीच आम्ही निर्गत केलेल्या आहेत. या ठिकाणी देखील आम्ही सगळ्या तक्रारींवर नियमानुसार तात्काळ कारवाई करण्यात येईल. या ठिकाणी सर्व आजी माजी सैनिकांनी चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी महसूल पंधरवड्याच्या निमित्ताने महसूल प्रशासनाच्या वतीने त्यांचे मनापासून आभार मानतो.
अंश फूड कॉर्नर या नवीन व्यवसायाचा उद्घाटन समारंभ मंगळवार दिनांक 13 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 12 वाजता संपन्न होणार आहे. तरी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. शुभ हस्ते माननीय श्री रुपेश भाऊ दराडे, संचालक, मातोश्री व जगदंबा शिक्षण संस्था, येवला. आमचे मार्गदर्शक माननीय श्री गीतेश गुजराती, प्राचार्य, MIT polytechnic and engineering. प्रमुख उपस्थिती संकेत भाऊ दराडे, युवा नेते, डॉक्टर मिनेश चव्हाण, प्राचार्य, BAMS, doctor Pawan Avhad, प्राचार्य, D pharmacy, doctor Bharti Veljale, GNM principal, doctor Rasika Bhalke, प्राचार्य, B pharmacy, Balasaheb Tambe, vice principal, MIT polytechnic. स्वागतोत्सुक सौ वर्षा गायकवाड, चिरंजीव ऋषिकेश ढोले. सहकार्य ऋतुजा कम्प्युटर टीम. ठिकाण Manmad Nagar highway, MIT college, Dhanore, तालुका येवला, जिल्हा नाशिक.